श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. आजच्या व्हिडिओमध्ये संकष्टी चतुर्थीविषयी मी थोडक्यात सांगणार आहे. पूजा कशी करायचं, उपवास कसा करायचा आणि संकष्टी चतुर्थीची कथा सुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, पण त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्यानंतर बेल आयकॉनवर क्लिक केल्यानंतर ऑलवर क्लिक करा, म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ टाकेल पहिलाच आधी तुमच्यापर्यंत तो पोहोचला जाईल. कारण की माझ्या व्हिडिओचा टाईम नाही म्हणजे मला मॅनेज करता येत, मला जसा वेळ भेटेल तसा मी व्हिडिओ टाकते. त्यामुळे बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे जेव्हा कधी व्हिडिओ टाकेल तर तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता आपण संकष्टी चतुर्थीविषयी माहिती जाणून घेऊया. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा केली जाते. मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास केल्याने साधकाचे सर्व दुःख आणि कलेश दूर होतात. त्याचबरोबर सुख, सौभाग्य आणि संतती प्राप्ती होते. पंचांगानुसार यावर्षी 16 फेब्रुवारी 2025 रोजी संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. हा दिवस गणेशाच्या उपासनेसाठी समर्पित मानला जातो. म्हणजेच उद्या रविवारी संकष्टी चतुर्थी ती आहे 16 फेब्रुवारीला. गणपती बाप्पाच्या पूजेसाठी आपल्याला दुर्वा लागणारच आहे, त्यामुळे दुर्वा घ्या गणपती बाप्पाच्या पूजेसाठी. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाची विधिवत पूजा आणि उपवास केल्याने साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते असे मानले जाते. गणेशाला प्रसन्न करण्यासाठी संकष्टी चतुर्थी कधी आहे, शुभ मुहूर्त आणि शहराप्रमाणे चंद्रोदय वेळ. चंद्रोदय वेळ काय आहे ते मी तुम्हाला स्क्रीनवर देईल त्याचा स्क्रीनशॉट. प्रत्येक शहरामध्ये चंद्रोदय कधी असतो त्यानुसार तुम्ही चंद्राची विधिवत पूजा करून उपवास सोडू शकता. चंद्रोदयाची वेळ झाल्यानंतर आपल्याला चंद्राची पूजा करायची. आपल्याला चंद्र हळदी कुंकू व्हायचं आहे आणि पाण्यामध्ये थोडा 1 चमचा दूध टाकायचं आहे आणि ते अर्घ्य आपल्याला चंद्राला व्हायचं आहे चंद्राकडे बघून. आणि त्यानंतर मोदक वगैरे आपल्याला बनवायचंच आहे संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पासाठी, गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी. तर चंद्रालाही तुम्ही तो मोदकाचा नैवेद्य दाखवू शकता.
संकष्टी चतुर्थी तिथी आणि शुभयोग काय ते जाणून घेऊया. पंचांगानुसार महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्थी तिथी 15 फेब्रुवारी रोजी रात्री 11 वाजून 52 मिनिटांनी सुरू होऊन 17 फेब्रुवारी रोजी रात्री 2 वाजून 15 मिनिटांनी संपते. अशा तऱ्हेने उद्या तिथीनुसार 16 फेब्रुवारी 2025 रोजी संकष्ट चतुर्थी साजरी केली जाणार आहे. यावर्षी द्विजप्रिय संकष्टी चतुर्थी दिवशी सर्वार्थ सिद्धियोग आणि अमृत सिद्धी योग तयार होत आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांनाही अभिषेक घालायचा आहे, हळदी कुंकू व्हायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचा आहे, मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही मोदक संध्याकाळी बनवणार असाल तर सकाळी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता गणपती बाप्पांना. त्यानंतर तुम्ही कापसाची जे माळ आहे, वस्त्र आहे ते सुद्धा गणपती बाप्पांसाठी तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बनवून घालू शकता. दुर्वासुद्धा आपल्याला व्हायची आहे. आणि नैवेद्य दाखवताना आपल्याला माहिती आहे सर्वांना की गायत्री मंत्र म्हणायचं आहे 3 वेळा आणि पुन्हा आपल्याला नैवेद्य मंत्र म्हणून आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे.
आणि तुम्हाला दिवसभरात कधीही तुम्ही गणपती अथर्व शीर्ष बोलू शकता, पठण करू शकता. नाही पठण करता आलं की श्रवण करू शकता. त्याचबरोबर आपल्याला आपली नित्यसेवा करायची आहे आणि आपल्याला कालभैरव अष्टकम सुद्धा पठण करायचं आहे. तर ह्या सेवा करायला सुद्धा विसरायचं नाही रोज. चला तर मग जाणून घेऊया की संकष्टी चतुर्थी कथा काय आहे. एकदा गणपती उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरला. तेव्हा त्याला चंद्र उपहासाने हसला. ते पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला. गणपतीने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे कोणी तोंड पाहणार नाही, जो कोणी पाहिल त्यावर खोटा आळ येईल. शेवटी चंद्राने मोठे तप करून श्री गणपतीला प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला शापातून मुक्त केले. पण वर्षातून एक दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्यावर त्या वर्षी खोटा आळ येईल असे सांगितले. त्यावर चंद्राने प्रार्थना केली की जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे. तेव्हा गणपतीने सांगितले की त्याने संकष्ट चतुर्थी व्रत करावे, म्हणजे खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे श्रीकृष्णावर स्यमंतक मणी चोरल्याचा खोटा आळ आला होता. तो आळ कृष्णाने संकट चतुर्थी व्रत केल्यामुळे गेला, अशी कथा आहे. चला तर मग आपलं काम निर्विघ्नपणे होऊ दे, आपल्या आयुष्यात कोणतंही संकट नको येऊ दे, सर्व निर्विघ्नपणे पार पडू दे म्हणून आपण संकष्टी व्रत करूया. मी करणार आहे, तुम्हीसुद्धा करा. पण हो, आपल्याला उपवास करायचाच आहे, पण त्याचबरोबर आपल्याला आपली तब्येतसुद्धा खूप महत्त्वाची आहे. तब्येतीला झेपत असेल तरच उपवास करा आणि तब्येत सांभाळूनच आपल्याला उपवास करायचे आहे. त्यामुळे तब्येत आधी बघा कशी आहे तुमची, तुम्हाला झेपत असेल तर करा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा. अशाच नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. आतासाठी श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.